आजवरच्या मानवी इतिहासात नैसर्गिक स्थित्यंतरं, वातावरणीय बदल यामुळे अनेक मोठ्या मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. एखाद्या भूभागात राहणारी माणसं ही तिथल्या नैसर्गिक संसाधनावर अवलंबून असतात. ती संसाधनं मानवी समूहाची गरज भागवण्यास अपुरी पडू लागली की आजूबाजूच्या इतर भागातील संसाधनांवर आपला हक्क सांगू पाहतात. त्यातून पराकोटीचे संघर्ष उभे राहतात. देश आपापसात भिडतात आणि जागतिक अशांतताही निर्माण होते. सतराव्या शतकात झालेल्या अनेक युद्धांमागे नैसर्गिक बदल होते असं जॉफ्री पार्कर नावाच्या एका प्रसिद्ध इतिहासकारानं म्हटलंय. याचीच प्रचिती सध्या भारताच्या ईशान्य दिशेला असलेल्या, भारताच्या सामरिक सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या आणि नैसर्गिक संसाधनांनी संपन्न असलेल्या तिबेट या देशाला येत आहे. तिबेटच्या नैसर्गिक संपत्तीवर हक्क सांगू पाहणारा चीनी राक्षस आता स्वतःची तहान भागवण्यासाठी तिबेटच्या अस्तित्वावर घाला घालू पाहतोय. हा नवा जलसंघर्ष नक्की आहे तरी काय, जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण तिबेटच्या नैसर्गिक आणि भूराजकीय महत्वाची चर्चा करू. या देशाचा इतिहास समजून घेऊ. हिमालय पर्वताच्या उत्तरेस कुनलुनच्या पर्वतरांगांनी वेढलेला अत्युच्च आणि विस्तीर्ण पठार म्हणजेच तिबेट. त्याचं क्षेत्रफळ वीस लाख चौरस किलोमीटर असून सरासरी उंची चार हजार दोनशे पन्नास मीटर आहे. या पठाराला जगाचं छप्पर म्हणतात. जगातील अनेक महत्त्वाच्या नद्यांचं उगमस्थान या पठारावर आहे. Sindhu, Sutlej, Brahmaputra, Kali, Gandak, Kosi, Irrawaddy, Salween, Mekong, Yangtze या नद्या याच पठारावर.
Sample complete. Ready to continue?